नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात VM news Marathi. Karad उत्तरच्या विजयामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा मोलाचा वाटा आहे, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद घेणे हे माझे आद्य कर्तव्य असल्याचे मत कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी व्यक्त केले आहे. पाहुयात ही बातमी. कराड उत्तरमधून मला आमदार करण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले ताकदीने पाठीशी उभे राहिले. माझ्या विजयात मोलाचा वाटा खासदार उदयनराजेंचाच आहे, त्यामुळे त्यांना भेटण्यास व त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आलो आहे. छत्रपतींना नमस्कार करणे हे आद्य कर्तव्य असल्याचे आमदार मनोज घोरपडे यांनी मत व्यक्त केले. कराड उत्तरचे नूतन आमदार मनोज घोरपडे यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची जलमंदिर येथे भेट घेत आभार व्यक्त केले. यावेळी सातारा लोकसभा संयोजक सुनील काटकर, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, काका धुमाळ, संग्राम घोरपडे, जितेंद्र खानविलकर, विठ्ठल बलशेटवार, कुलदीप क्षीरसागर, विनीत पाटील उपस्थित होते.
आज कालच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि खरं तर या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पहिल्या दिवसापासून अतिशय ताकदीनं महाराज या ठिकाणी पाठीशी राहिले. तसंच इलेक्शनमध्ये सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य महाराजांच्या माध्यमातून झालं आणि त्यामध्ये फार मोठा वाटा महाराजांचा आहे आमदार होण्यामध्ये. त्यामुळे आज त्यांना या ठिकाणी भेटणं, शेवटी गादीला नमस्कार करणं हे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आज आलो होतो महाराजांना भेटायला या ठिकाणी.